भारतात पंधरा ते एकोणीस वयोगटातील लग्न न झालेल्या मुलींचा प्रेग्नेंट होण्याचा रेशो हा नऊ टक्के इतका आहे. आपल्या पॉप्युलेशनच्या नऊ टक्के म्हणजे किती मोठा आकडा आहे हे तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करून बघा. पण या गोष्टीसाठी फक्त मुलं किंवा मुलीच जबाबदार आहेत का? तर नाही, त्यासाठी पालकही तितकेच जबाबदार आहेत. म्हणूनच या विषयाकडे गांभीर्याने बघून वेळीच आई वडिलांनी मुलांशी डीप इंटेलेक्च्युअल बॉन्ड निर्माण करणं, त्यांना विश्वासात घेणं, त्यांचा मित्र बनणं आणि योग्य वेळी योग्य सल्ला देऊन त्यांचं आयुष्य योग्य दिशेला वळवणं ही आजच्या काळाची गरज झालेली आहे. नमस्कार, मी sadhanakaspate mahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी नुकताच netflixवर एक हिंदी चित्रपट पाहिला, khel_khel_mein. त्यात वडील आणि मुलीचा एक सीन आहे जो मला खूप आवडला. अवघ्या दोन मिनिट चाळीस सेकंदाचा तो सीन आहे, पण तो सीन प्रचंड ताकदीचा आहे. वडील आणि मुलीचं नातं कसं असावं, त्यांचं वैचारिक बॉन्डिंग काय लेवलचं असावं, एकमेकांवर कसा विश्वास असावा, एकमेकांबद्दलच्या आदराची लेवल काय असावी, दोघांमध्ये कुठल्या लेवलची ट्रान्सपरन्सी असावी, हे सगळं त्या सीनमधून कळतं. जेव्हा मुली लहान असतात तेव्हा प्रत्येक वडील आपल्या मुलीवर प्रेम करतात, तिचे लाड करतात, तिला घरची लक्ष्मी समजतात, तिला काय हवं नको ते सगळं आणून देतात. पण मुलगी जेव्हा मोठी होते तेव्हा वडील आणि मुलीमध्ये अंतर वाढायला लागतं. अभ्यास, शिक्षण आणि तिचं करिअर सोडून या पलीकडील विषयांवर वडील तिच्याशी चर्चाच साधत नाही आणि मग त्यांच्यामध्ये गॅप येत जातो. आता दोन हजार चोवीस सुरू आहे, बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत, पण काही गोष्टी आपल्या समाजात अजूनही तशाच आहेत. त्या जितक्या प्रमाणात बदलायला हव्यात तितक्या प्रमाणात बदललेल्या नाहीत. अ, शहरामध्ये तरी परिस्थिती, अ, थोडीशी बदललेली आहे, पण ग्रामीण भागात अजूनही या गोष्टींकडे गांभीर्यानं पाहिलंच जात नाही. आपली मुलगी कुणाच्या तरी प्रेमात पडली आहे हे कळल्यावर कुठल्याही वडिलांची पहिली रिॲक्शन काय असते की आपण तिला शिक्षणासाठी, जॉबसाठी दिलेल्या स्वातंत्र्याचा तिने गैरफायदा घेतलेला आहे, आपला विश्वासघात केलेला आहे, हीच रिॲक्शन असते. आणि मग ही गोष्ट कळल्यानंतर वडील घेतात ती पहिली ॲक्शन कुठली असते? एक तर तिला मारझोड केली जाते, तिची शाळा, कॉलेज, शिक्षण किंवा जो काही जॉब आहे, व्यवसाय आहे तो बंद केला जातो आणि लवकरात लवकर तिचं लग्न लावून दिलं जातं. यामागे कारण असं आहे की आजही समाजात कुठेतरी घराची इज्जत ही मुलीशी जोडली गेलेली आहे. ती भावना खूप खोलवर रुतलेली आहे. म्हणूनच आजही अगदी दोन हजार चोवीस सुरू असतानाही ऑनर किलिंग सारख्या घटना अजून कुठे ना कुठेतरी घडतच आहेत. सध्या तर आजूबाजूला वातावरण इतकं दूषित झालेलं आहे की अगदी लहान लहान मुलांनाही गुड टच आणि बॅड टच शिकवावा लागत आहे. त्यात सोशल मीडियामुळे अगदी कोवळ्या वयातील मुलांना वेळेआधीच काही गोष्टी कळायला आणि दिसायला लागलेल्या आहेत. त्यामुळे योग्य वेळी योग्य सल्ला जर त्यांना देता आला तर अनेक गोष्टी टळू शकतात. त्यासाठी आई वडिलांनी मुलांसोबत वैचारिक, मानसिक आणि भावनिक स्तरावर नातं भक्कम ठेवणं गरजेचं आहे. आणि khel_khel_mein या चित्रपटातील वडील आणि मुलीच्या नात्याचा जो सीन आहे त्यातून तेच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हाँ बेटा।
हे डैड, डिस्टर्ब तो नहीं कर रही मैं आपको?
नहीं बेटा, हम लोग खाना खाने ही बैठे थे, बोलो।
डैड वो एक्चुअली हम सारे ना यहाँ रोहन के आए हुए थे और अभी कुछ देर पहले उसने, okay how do I say this, उसने कहा कि हम सबको जाने देते हैं मगर मैं रुक जाऊं उसके घर पर। I know शायद आपके लिए ऑड है। पहले मैंने सोचा कि वर्तिका से बात करूं, फिर
फिर?
डैड मैं उनके साथ कुछ शेयर नहीं कर पाती। Rather do it with my only parent. आज सुबह किसी बात को लेकर ना, छोड़िए। डैड I like Rohan, ख्याल भी रखता है मेरा, उसे अपसेट नहीं करना चाहती। कुछ समझ नहीं आ रहा था तो आपको कॉल कर लिया।
गुड बेटा, अच्छा किया। Now how do I start this? Okay, let me try बेटा। आज शायद तुम वैसी सिचुएशन में हो जैसे सिचुएशन में मैं था। Do you remember when you were fourteen years old? और तुम भाग के मेरे पास आए थी saying, Dad, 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 I know you are in love, but promise me I'll be your only child. Promise me, Dad, promise me. बेटा मैंने उस दिन तुम्हें नहीं बताया था कि सही क्या है गलत क्या है। आज भी नहीं बताऊंगा, क्योंकि बेटा सही और गलत लाइफ हमें खुद ही सिखा देता है। इतना कहूंगा, याद वही खूबसूरत होती है बच्चे जिसमें पछतावा ना हो। अगर तुम्हें यकीन है कि तुम एक खूबसूरत याद बना रही हो रोहन के साथ, तो लाइफ भर तुम्हारे चेहरे में हमेशा मुस्कुराहट रहेगी। तो then इसमें सोचना क्या है, एवरीथिंग is okay. लेकिन अगर तुम फैसला सिर्फ किसी और को खुश करने के लिए ले रही हो, किसी के प्रेशर में ले रही हो, या you know cool बनने के चक्कर में, then there is a problem. क्योंकि जब भी तुम उसके बारे में सोचोगी बेटा, पछताओगी। एंड यस, ये जो पहली बार होता है ना बेटा, ये बड़ा स्पेशल होता है। It means something. सो ये सोच के कदम बढ़ाना कि अभी वक्त है तुम्हारे पास, और तुम्हारा dad, he is always with you. Okay बच्चा, I love you.
Love you dad.
Love you बेटा.
हा सीन बघितल्यानंतर अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मुलीचा प्रामाणिकपणा आणि दुसरी गोष्ट तिचा तिच्या वडिलांवर असलेला विश्वास, की एवढी मोठी गोष्ट मी जर माझ्या वडिलांना सांगितली तर ते मला रागवणार नाहीत किंवा कुठलाही गैरसमज करून घेणार नाहीत, उलट ते माझं म्हणणं नीट ऐकून घेतील, हा विश्वास. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तिच्या मनात वडिलांबद्दल असलेला आदर, की मी जर माझ्या आयुष्यातला एखादा प्रॉब्लेम घेऊन मी वडिलांकडे गेले तर त्यावर ते मला योग्य सल्ला देऊ शकतात आणि त्यामुळे माझी निर्णय क्षमता सुरक्षित होऊ शकते, हा आदर. त्यानंतर शिकण्यासारखी चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे एवढी मोठी गोष्ट इतक्या सहजपणे उघडपणे वडिलांना सांगण्याची हिंमत त्या मुलीत येते कुठून?
कारण वडिलांनी लहानपणापासून त्या मुलीच्या मनावर त्या गोष्टी आणि संस्कार बिंबवलेले असतात. त्यांच्या नात्यात तेवढा विश्वास आणि जवळीक निर्माण केलेली असते. मुलीचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी त्यांनी विशिष्ट पद्धतीचे कष्ट घेतलेले असतात. अगदी लहान असल्यापासून मुलीसोबत इंटेलेक्च्युअल डीप कॉन्व्हर्सेशन्स केलेले असतात. आता बघूया वडिलांची बाजू. मुलीने विचारलेल्या प्रश्नावर वडिलांचं उत्तर हे बुद्धिमत्ता, भावनिक सपोर्ट, प्रॅक्टिकॅलिटी आणि अस्पष्टपणे योग्य आणि अयोग्यमधील रेषा अधोरेखित करणारे होते. वडील म्हणून मी तुझ्या पाठीशी आहेच, पण इतर कुणाला तरी खुश करण्यासाठी कुठलाही निर्णय घेऊ नको. कुठलीही निर्माण केली जाणारी आठवण ही सुंदरच असते, पण त्या आठवणीचा भविष्यात पश्चाताप होणार असेल तर कुठल्या तरी क्षणिक मोहाला बळी पडून अशी आठवण निर्माण न केलेलीच बरी. किती समर्पक आणि सुंदर उत्तर आहे हे. एक वडील म्हणून आपल्या मुलीची बाजू पूर्णपणे नीट ऐकून घेणं, तिला जज न करता, तिला न दुखावता किंवा तू लहान आहेस तुला काय कळतं म्हणून तिच्या वयाचा आणि मताचा अनादर न करता, आपला निर्णय तिच्यावर न थोपवता तिच्या आयुष्यातील महत्वाचा निर्णय घेण्याचं निर्णय स्वातंत्र्य तिला देणं. आपली मुलगी एक माणूस आहे आणि माणूस म्हणून तिला प्रेमात पडण्याचा पूर्ण अधिकार आहे हे समजून घेणं, पण त्याच वेळी काळजीपोटी योग्य वेळी योग्य शब्दात योग्य सल्ला देणं हे प्रगल्भ विचारांचं लक्षण आहे. आणि अशी टफ सिच्युएशन इतक्या सहजपणे कूलपणे हँडल करणं, कुठलाही त्रागा तमाशा न करता ती इतक्या सहजपणे हँडल करणं, कदाचित हेच असतं एक उत्तम पालक होणं. हा सीन पाहताना एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे हा सीन अगदी योग्य काळात आणि योग्य वेळी लिहिला गेलेला आहे. कारण सध्या आपल्या समाजाला अशाच वडिलांची गरज आहे, अशाच प्रगल्भ विचारांची आणि मॅच्युरिटीची गरज आहे. सर्वात महत्वाची आणि सुंदर वाटलेली गोष्ट म्हणजे हा सीन एका पुरुषाने लिहिलेला आहे. या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक मुदस्सर अझीज यांनीच पूर्ण स्क्रिप्ट लिहिलेली आहे. आणि असे सीन जेव्हा एखाद्या स्त्री लेखिकेने लिहिलेले असतात तेव्हा तर छान वाटतंच, पण एक पुरुष इतका सखोलपणे विचार करतो आणि मुलींच्या दृष्टिकोनातून किंवा वडील आणि मुलीच्या नात्यावर इतका सुंदर ताकदवर सीन एखादा पुरुष लिहितो, तर तेव्हा मला असं वाटतं की काळ बदललाय किंवा येत्या बदलत्या काळाची ही एक चाहूल आहे असंही आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे मला खूप छान वाटलं. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की भारतात पंधरा ते एकोणीस वयोगटातील लग्न न झालेल्या मुलींचा प्रेग्नेंट होण्याचा रेशो हा नऊ टक्के इतका आहे. तर आपल्या पॉप्युलेशनच्या नऊ टक्के म्हणजे हा खूप मोठा आकडा आहे आणि भयानक आहे. म्हणून या विषयाकडे गांभीर्याने पाहून आई वडिलांनी वेळीच आपल्या मुलांशी डीप इंटेलेक्च्युअल बॉन्डिंग निर्माण करणं, त्यांना विश्वासात घेणं, त्यांच्याशी मैत्री करणं आणि योग्य वेळेला योग्य शब्दात त्यांना योग्य सल्ला देऊन त्यांचं आयुष्य योग्य दिशेला वळवणं ही पालकांची जबाबदारी झालेली आहे आणि काळाची गरज झालेली आहे. हा चित्रपट पाहत असताना हा सीन मला खूप आवडला. मला स्वतःला त्यातून खूप काही शिकायला मिळालं आणि वाटलं की ही चांगली गोष्ट सर्वांसोबत शेअर करावी, जेणेकरून अगदी काही लोक जरी यातून जागृत झाले तर मला त्याचं समाधान वाटेल. आशा आहे की तुम्हाला हा आजचा विषय, हा सीन आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.